नमस्कार, Jeevani's page या चॅनलवर आपले सहस्र स्वागत. आज आपण पाहणार आहोत सावित्रीबाई फुले यांच्याविषयी अतिशय सुंदर मराठी भाषण. चला तर मग भाषणाला सुरुवात करूया. समाजाला जिने दिली ज्ञानाची सावली, समाजाला जिने दिली ज्ञानाची सावली, धन्य ती क्रांतीज्योती सावित्री माऊली, धन्य ती क्रांतीज्योती सावित्री माऊली. अध्यक्ष महाशय, पूज्य गुरुजन वर्ग आणि येथे उपस्थित माझ्या प्रिय मित्रमैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. आज तीन जानेवारी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती. यानिमित्त मी आपणास त्यांची यशोगाथा सांगण्यात उत्सुक आहे. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले या भारताच्या पहिल्या महिला शिक्षिका आणि मुख्याध्यापिका होत्या. त्या एक थोर समाजसेविका होत्या. त्यांच्या प्रतिमेस अभिवादन करून मी माझ्या भाषणास सुरुवात करते. जिच्यामुळे शिकली दीन दुबळ्यांची मुले, जिच्यामुळे शिकली दीन दुबळ्यांची मुले, ती ज्ञानदाती, ती ज्ञानज्योती, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले. त्यांचा जन्म तीन जानेवारी अठराशे एकतीस रोजी सातारा जिल्ह्यातील नायगाव या गावी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव खंडोजी नेवसे पाटील आणि आईचे नाव लक्ष्मीबाई हे होते. त्यांचा विवाह वयाच्या नवव्या वर्षी महात्मा फुले यांच्याशी झाला. ज्योतिबांनी सावित्रीबाईंना शिक्षणाची गोडी लावली. महात्मा ज्योतिबा फुले यांनी सावित्रीबाईंना लिहायला वाचायला शिकविले. सावित्रीबाई व ज्योतिबा फुले यांनी सन एकोणावीसशे अठ्ठेचाळीसमध्ये पुण्याच्या बुधवार पेठेत मुलींसाठी पहिली शाळा काढली. ही स्त्री शिक्षणाची खरी मुहूर्तमेढ ठरली. या शाळेच्या पहिल्या महिला शिक्षिका बनण्याचा मान सावित्रीबाई यांना मिळाला. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांना ज्ञानदानाचे कार्य करताना अनेक अडचणींना सामना करावा लागला. अनेक लोकांनी त्यांना खूप त्रास दिला. सावित्रीबाई शाळेला जाताना वाटेत लोक त्यांच्या अंगावर शेण, चिखल, दगड फेकत. पण तरीही सावित्रीबाई मुळीच डगमगल्या नाहीत. त्यांनी आपले पवित्र कार्य सुरूच ठेवले. स्त्रियांना शिक्षण देणे हेच त्यांनी आपले ध्येय ठेवले होते. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांनी अनेक वाईट प्रथांना, चालीरीतींना आणि रूढींना विरोध केला. समाजातील बालविवाह, सतीप्रथा आणि केशवपन यांना कडकडाटून विरोध केला. त्यांनी स्त्री शिक्षण ही समाजाची गुरुकिल्ली आहे असा संदेश दिला. गोरगरीब आणि उपेक्षित लोकांच्या जीवनात नवचैतन्य फुलवले. त्यांनी समाज परिवर्तनासाठी काव्यसंग्रह लिहिले. दुर्दैवाने दहा मार्च अठराशे सत्त्याण्णव रोजी या महान क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांनी अखेरचा श्वास घेतला.
आज जरी सावित्रीबाई जगात नसल्या तरीही त्यांचे कार्य भारतीय स्त्रियांना नवी प्रेरणा देते. आपण सर्वांनी एकत्र येऊन ज्ञानज्योती सावित्रीबाई फुलेंचे कार्य पुढे चालू ठेवूया. अशा या महान ज्ञानज्योती तसेच क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांना कोटी कोटी प्रणाम. धन्यवाद. जय हिंद, जय भारत. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Jeevani's page या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा व शेजारील दिलेल्या बेल आयकॉनला देखील क्लिक करा, जेणेकरून आमचे लेटेस्ट व्हिडिओ सर्वात अगोदर आपल्यापर्यंत पोहोचतील.